Welcome to Neeti Katha Kids.
अग्नी नावाचा एक तरुण ड्रॅगन उंच लाल भडक पर्वतावर राहत होता. त्याला आपल्या ज्वालांचा खूप अभिमान होता आणि तो नेहमी त्यांना मोठ्या गर्वाने दाखवत असे.
एके दिवशी पर्वतावर अचानक एक विचित्र थंडगार जादू पसरली. अग्नीने नेहमीप्रमाणे आग बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्या तोंडातून केवळ एक लहानशी ठिणगी बाहेर आली आणि तीही लगेच विझली. त्याला धक्का बसला आणि छातीत गारठा भरला. अग्नीला खूप राग आला. त्याने मोठ्याने गर्जना केली आणि बळाने आग बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, पण प्रत्येक वेळी फक्त धुराचे लोट बाहेर पडले, ज्यामुळे त्याला खोकला आला आणि त्याच्या घशात आग झाली. तो अधिकच निराश झाला.
अग्नीने इतर ड्रॅगन्सची मदत घेण्याचा विचार केला, पण त्यांना पाहून तो अधिकच एकाकी आणि थंड पडल्यासारखा वाटले. त्याने गरम दगड शोधले, त्यांना घासून पाहिले, पण काहीही उपयोग झाला नाही. त्याच्या मनात भीती आणि उदासी वाढत होती.
एक भयाण वादळ पर्वतावर आले, बर्फ आणि थंडी घेऊन. अग्नीला आता केवळ थंडीच नाही, तर त्याच्या घरट्याचेही भवितव्य धोक्यात दिसत होते. त्याला खूप भीती वाटली. त्याच्या डोळ्यात पाणी आले आणि त्याला काहीच सुचत नव्हते. ही त्याच्या आयुष्यातील सर्वात मोठी समस्या होती. पूर्णपणे थंडीने गारठल्यावर अग्नीने डोळे मिटले. त्याला एका जुन्या शहाण्या ड्रॅगनचे शब्द आठवले, खरी शक्ती आतून येते अग्नी. त्याने त्याच्या आतल्या उबेवर, त्याच्या चांगल्या आठवणींवर लक्ष केंद्रित केले. अग्नीने बाहेरील आग विसरून आपल्या आतल्या उबेवर लक्ष केंद्रित केले. त्याने ती ऊब हळूवारपणे आपल्या शरीरातून बाहेर पडू दिली. हळूहळू त्याच्या भोवतीचा बर्फ वितळू लागला आणि त्याच्या गुहेत एक सुखद उष्णता पसरली.
आता अग्नीची ज्वाला परत आली होती, पण ती पूर्वीपेक्षा अधिक शांत आणि नियंत्रित होती. त्याला समजले की खरी शक्ती त्याच्या आतल्या भावनांमध्ये आहे. त्याचे घर पुन्हा उबदार झाले आणि तो अधिक शहाणा आणि आनंदी झाला. बोध: खरी शक्ती आतून येते.
Like, share and subscribe for more stories.